सीमा ढवळे, राहणार डोंबिवली. माझ्या मंडळाचं नाव स्वरूपिणी भगिनी मंडळ. तिथे आम्ही असेच भरपूर कार्यक्रम करायचो आणि मंडळाचं एक मासिक पण होतं. त्याच्यात मला दुपानी आपले मत व्यक्त करा 2 पानात यासाठी विषय दिले होते आणि त्यात माझ्यासाठी आलेला विषय होता कष्टाला पर्याय नाही. आणि त्याबद्दल मी जे भावना व्यक्त केल्यात, जे मला सांगायचं होतं ते सांगितलंय, ते मी आता आपल्यापुढे व्यक्त करते. कष्टाला पर्याय नाही. कष्ट, अहो आता तुम्हीच पहा, वाचा, नुसता शब्दाचा उच्चार करायचा झाला तरी किती त्रास होतो. म्हणजे बोलताना जिभेवर जोर द्यावा लागतो, लिहिताना जोडाक्षर लिहावं लागतं, म्हणजे थोडक्यात कष्ट पडतातच, श्रम घ्यावे लागतातच. अशा गोष्टींना अर्थात पर्याय हा नसतो. अर्थात पर्याय हे नसतील हे खरं आहे, ते आपण या वाक्याला उदाहरणासकट पटवून द्यायचा प्रयत्न करू. आता हे वाक्य आपण उदाहरणाने पटवून देणार आहोत. अहो, आपण राहतो ते घर आपल्याला नेहमी नीटनेटकं, आटोपशीर, स्वच्छ असावं असं नेहमीच वाटतं. पण त्यामागे त्याच्यासाठी आपल्याला भरपूर कष्ट करावे लागतात, तरच ते सुंदर आणि स्वच्छ, आकर्षक ठेवलं जातं, नाहीतर त्याचा उकिरडा झालाच म्हणून समजा. तेव्हा कष्टाला पर्याय नाही. ते जाऊ द्या, आपलं शरीरच घ्या ना. आपण रोज आंघोळ नाही केली, स्वच्छ धुतलेले कपडे नाही घातले तर आपली अवस्था काय होईल बरं? ओळखलत ना, सुज्ञाचं सांगणे न लगे. थोडक्यात काय, जसं दुसऱ्यासाठी कष्ट घ्यावे लागतात तसंच किंवा त्याहीपेक्षा जास्त कष्ट स्वतःसाठी पण घ्यावे लागतात. असो, मला हे सांगण्यासाठी अजून एक उदाहरण सुचतंय. बघा, जर मी माझ्या मेंदूला ताण, कष्ट दिलाच नसता तर ते मला लिहायला सुचलंच नसतं. म्हणजे हे विचार माझ्या मनात आलेच नसते. हे लिहिताना मी माझ्या मेंदूला भरपूर कष्ट दिले, ताण दिला, दुसऱ्या शब्दात मी खूप विचार केला, म्हणून मला हे लिहिता आलं. पटतंय ना तुम्हाला पण? त्याला म्हणून सांगते, कष्टाला पर्याय नाही. ज्याप्रमाणे आपलं घर, त्याचा परिसर, आपलं शहर, राज्य इत्यादी स्वच्छ ठेवण्यासाठी, सुव्यवस्थित ठेवण्यासाठी सर्वांना कष्ट घ्यावेच लागतात. त्यासाठी सरकारी यंत्रणा, कायदे, नियम यांची तरतूद केलेली असते.
त्याची अंमलबजावणी नीट होते की नाही हे पाहण्यासाठी व्यक्ती किंवा त्यांचा समूह, गट यांची नेमणूक केली जाते. तेव्हाच आपल्याला आपलं जगजीवन सुखात चालताना दिसतं. यामागे किती कष्टकऱ्यांचे हात, मेहनत कामाला असते हे आपण समजू शकतो. हा अहो नियम म्हटला की अपवाद हा आलाच. पूर्वीच्या काळी एक म्हण होती, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी. काय बरं याचा अर्थ? एखादी गोष्ट नशिबात असेल, मिळणारच असेल तर ती बसल्या जागी पण मिळू शकते. त्यासाठी यातायात कष्ट करण्याची गरज नाही. पूर्वीच्या काळी गरजा पण कमी होत्या, त्यामुळे एखादे उदाहरण असे घडतही असेल कदाचित. पण म्हणतात ना, पुराणातली वांगी पुराणात. तसं आता या वाक्प्रचाराला आपण वाचनातच ठेवून देऊया. आणि आपल्याला प्रगती, ध्येयाचे शिखर गाठायचे असेल तर हातपाय हलवावेच लागतील, म्हणजे कष्ट हे करावेच लागतील. जसं मनुष्य प्राण्याचं जीवन कष्टमय, जसं मनुष्य प्राण्याचं जीवन कष्टमय, तसंच किंवा त्याहूनही जास्त सजीव प्राण्यांचं असतं. सिंह जरी जंगलचा राजा असला तरी भूक भागवण्यासाठी त्याला स्वतः शिकार करावी लागते, नाहीतर तो उपाशी. एकूण काय, मनुष्य हा कष्टकरी, कामकरी, कातकरी प्राणी आहे. त्याची आजवरची प्रगती पाहून अभिमानाने ऊर भरून येतो. त्याच्या कष्टाचं, मेहनतीचं चीज होताना दिसतंय आणि तेव्हाच त्याला कष्टाचं ओझं वाटत नाही, श्रम जाणवत नाही, तर तो त्याने सुखावतोय आणि पुढच्या प्रगतीसाठी धाव घेतोय. मनुष्य आज चंद्रावर पोचला आहे. त्याच्या कष्टाचं फळ, मोबदला त्याला मिळाला आहे आणि त्यापासून अनेकजण प्रोत्साहन पण घेताना दिसत आहेत. म्हणून मी इतकंच सांगेन, कष्ट करा, पुढे चला, यश तुमचंच आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.